नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे. आज आलेलो आहेत आम्ही गुळखंड या ठिकाणी. आज या ठिकाणी इनोवेज एकशे आठ कंपनीतर्फे अं, आसारामजी जावळे यांच्या शेतामध्ये पीक पाहणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या पीक पाहणीच्या कार्यक्रमासाठी जवळपास सत्तर ते ऐंशी शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपण त्यापैकी या ठिकाणी आणखी एक आपल्यासोबत छत्रपती कृषी सेवा केंद्राचे संचालक वैभवजी सोळंके सोबत आपल्यासोबत आहेत. त्यांचा आपण या कंपनीच्या माध्यमातून फीडबॅक जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपण इनवेज इनवेज एकशे आठ हे पीक पाहणीसाठी आलेला आहात, तर इनवेज एकशे आठ ही सोयाबीन पाहून आपल्याला काय वाटतंय?
अ, सध्या इनोवेज एकशे आठ व्हरायटी जी आहे अ, ती रोग प्रतिकारशक्ती याच्यामध्ये जास्त असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा रोग दिसत नाही येलो मोजॅकसारखा वगैरे. आणि शेंगाची संख्या ही जास्त दिसते, हाईट वाढणारी व्हरायटी दिसते आणि अ, हिला तीन आणि चार सोल्याच्या शेंगा पण दिसत आहेत. त्यामुळे ही अ, परत एवढ्या प- मोठा पाऊस झाला पण पण त्याला कुठल्याही प्रकारच्या शेंगाला बाधा झाली नाही. अशा प्रकारे ही व्हरायटी चांगली वाटते.
बघू शकता, आपल्याला छत्रपती कृषी सेवा केंद्राचे संचालक यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी जवळपास यावर्षी बऱ्याच बॅग विकलेल्या आहेत आणि पुढच्या वर्षी मागणी वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद दादा.